नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पत्रकार राजू टपाल यांना मातृशोक. ज्येष्ठ पत्रकार राजू नाना टपाल यांच्या मातोश्री शेवंताबाई नाना टपाल यांचं बुधवार दिनांक 5 मार्च 2025 रोजी दुःखद निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय 71 वर्ष होतं. मयत शेवंताबाई नाना टपाल यांच्या अंत्यविधीला राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. काळू नदीजवळील स्मशानभूमीमध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. राख धुण्याचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 7 मार्च रोजी सकाळी 11 वाजता पुण्यमोदन, जलदान विधी व शोकसभा मांडा पश्चिम बुद्ध विहार येथे होणार आहे. याची नोंद सर्व नातेवाईक मंडळींनी घ्यावी. त्यांच्या पश्चात अशोक राजू टपाल अशी दोन मुलं, मंगला दिलीप पवार ही मुलगी, अन्य परिवार आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.